स्टार्ट.
नमस्कार. राजाटाकळी या गावामध्ये खूप नदीला पाणी आल्यामुळं आमच्या घराची बिकट परिस्थिती झालेली आहे. तरी पण आम्ही रात्रीची वेळ असतानाही आम्ही आमचे लेकरं बाळं दडविण्यासाठी स्थलांतर होणार आहे. तरी आम्हाला शासनाने काहीतरी मदत करावी ही माझी मागणी आहे.
खेळू चालू राहू, चालू राहू.
या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी घरामध्ये खूप पाणी झालेलं आहे. गोदावरी नदीचा पूर, घरामध्ये अक्षरशः गुडघ्याइतकं पाणी झालेले आहे. या ठिकाणी एक सामान घेऊन चाललेले आहेत इथले. पाहू शकता, दुकानामध्ये पाणी झालेलं आहे. गावात गोदावरी नदीला खूप पूर आलेला आहे. पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मशानभूमीमध्ये पाणी आहे, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये पाणी झालेलं आहे. इकडं मशानभूमीमध्ये पाणी झालेलं आहे. इकडं दुकानाकडे पाणी चाललं आहे. गावात पण पाणी शिरत आहे. या ठिकाणी
पुढे काय गरज नाही.
या ठिकाणी आपण पाहू शकता, गोदावरी नदीचं पाणी गावामध्ये शिरलेलं आहे. राजाटाकळी गोदावरी नदी पात्र फुल भरून वाहत आहे. फुल भरून वाहत आहे. पुराचं पाणी गावामध्ये शिरलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकतात आपण, मशानभूमीमध्ये पाणी आहे. मारुती मंदिरापाशी पण पाणी आहे, खूप पाणी आहे. या इकडं गावामध्ये पाणी शिरत आहे. लोकांकडे गावामध्ये पाणी शिरत आहे. इथं मातंग वस्तीमध्ये पाणी शिरलेलं आहे. या ठिकाणी दुकानामध्ये पण पाणी शिरलेलं आहे. पाहू शकता यामध्ये घरामध्ये कशा प्रकारे पाणी शिरलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात कशा प्रकारे घरामध्ये पाणी शिरलेलं आहे गावातील.
काय तर पाणी शिरलंय, काय सिटिंग होणार आहे? तर शिरलंय पाणी, मागायला घरा लोक गेलंय.
तलाटे.